शेतात आग लागल्याने शेतातील लाखो रुपयांचा ऊस जळून खाक. महागाव तहसील अंतर्गत येणाऱ्या काळीटेंभी येथील दोन अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या शेतात उभ्या ऊसाला आग लागली. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. ही घटना सोमवारी दुपारी घडली. यावेळी उमरखेड येथून अग्निशामक दलाच्या वाहनास पाचारण करण्यात आले होते. महागाव तहसील प्रशासनाने याची दखल घेत तातडीने उपाययोजना केल्या. याबाबत सविस्तर माहिती अशी की काळीटेंभी येथील शेतकरी सनप्पा बंगू पवार यांचे 1 हेक्टर 20 आर शेत सर्वे नंबर 204 पैकी 2 यामध्ये दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजीच्या दुपारच्या दरम्यान अचानक आग लागली. यामध्ये शेतातील 1 हेक्टर 20 आर ऊस जळून खाक झाला आहे. तर शेजारील शेतकरी अविनाश यलप्पा पवार यांच्या पण 1 हेक्टर ऊसाची राखरांगोळी झाली. ऊसाचे उभे पीक जळून खाक झाले. यामध्ये शेती उपयोगी वस्तू, ज्यामध्ये शेतातील स्प्रिंकलर सेट व इतर शेती उपयोगी साहित्य जळाल्याने शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे तहसील प्रशासनाच्या चौकशी अहवालाद्वारे मंडळ अधिकारी राम पंडित यांच्याकडून माहिती मिळाली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची गावलगत ऊस शेती असल्याने शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. अचानक लागलेल्या आगीने रौद्ररूप धारण केले होते. दुपारच्या वेळी लागलेल्या आगीने गावकऱ्यात एकच तारांबळ उडाली. यावेळी गावकऱ्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. महागाव तहसीलदार अभय मस्के यांनी घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी तातडीने दाखल झाले. तसेच उमरखेड येथून अग्निशामक दलाच्या वाहनास पाचारण करण्यात आले होते. एवढ्या मेहनतीने वाढविलेले उभे पीक जळताना शेतकऱ्याच्या वेदनेला पारावार राहिला नाही. तोंडी आलेले ऊस पीक जळाल्याने दोन्ही शेतकरी कमालीचे हैराण झाले. जळालेल्या ऊसासाठी शेतकऱ्यांना शासनाकडून नुकसान भरपाईची मागणी होत आहे. प्रशासनाच्या वतीने अहवाल तयार करण्यात आला.